नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. राज्यातील शेतकऱ्यांसाठी मंत्रिमंडळामध्ये 3 मोठे निर्णय. चला पाहूया पहिला निर्णय. इलेक्ट्रॉनिक माध्यमातून ईमेलद्वारे बजावण्यात आलेली नोटीसही कायदेशीर. महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम 1966 मधील कलम 230 नोटीस बजावण्याची रीत मध्ये इलेक्ट्रॉनिक मेलद्वारे नोटीस बजावण्याच्या नियमास दुरुस्ती करण्याबाबतचा महत्त्वपूर्ण निर्णय झालेला आहे. तर महसूल विभागातील जमिनीच्या वादाबाबत असलेल्या सुनावणीसाठी पक्षकारांना नोटीस बजावण्यासाठी इलेक्ट्रॉनिक तंत्रज्ञानाचा वापर करता यावा यासाठी महाराष्ट्र जमीन महसूल 1966मध्ये सुधारणा करण्यास मान्यता देण्यात आली आहे. नोटीस बजावण्यासाठी लघु संदेश सेवा, SMS, WhatsApp messaging service, Telegram channel किंवा इलेक्ट्रॉनिक मेल याचा समावेश असणार आहे आणि याची सुधारणा केली जाणार आहे. त्याच्यानंतर पुढे पाहूया, नाबार्डकडून जलसंपदा प्रकल्प पूर्ण करण्यासाठी 15,000 कोटीचे दीर्घ मुदतीचे कर्ज. यातून 57 अपूर्ण सिंचन प्रकल्प व 193 पूर्ण प्रकल्पाच्या वितरण प्रणालीमध्ये सुधारणा करण्यात येणार आहे. राज्यातील 8 लाख हेक्टर कृषी क्षेत्राला सिंचन सुविधा निर्माण होण्याने राज्यातील शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे. तर राज्यातील अपूर्ण 57 सिंचन प्रकल्प पूर्ण करणे, कालवे आणि वितरण प्रणालीमध्ये सुधारणा करण्यासाठी नाबार्डकडून 15,000 कोटी रुपयाचे कर्ज घेण्यास मान्यता. यामुळे राज्यात 8 लाख हेक्टर जमीन सिंचनाखाली येणार आहे. 15,000 कोटीपैकी 8,982 कोटी 76 लाख रुपये 57 अपूर्ण सिंचन प्रकल्प पूर्ण करण्यासाठी, तर 6,017 कोटी 24 लाख रुपये 193 पूर्ण झालेल्या सिंचन प्रकल्पाच्या कालवे आणि वितरण प्रणालीमध्ये सुधारणा करण्यासाठीच्या कामासाठी प्रस्तावित करण्यात आले आहे. आता आपण 3 नंबरची अपडेट पाहूया. राज्यात अपर जिल्हाधिकारी यांच्या 11 पदाच्या निर्मितीस मान्यता. जिल्ह्याचे भौगोलिक क्षेत्र, वाढलेली लोकसंख्या व अंतर विचारात घेता विविध सेवा जलद मिळाव्यात यासाठी उच्चस्तरीय समितीच्या शिफारशीनुसार पदनिर्मिती. राज्यातील जिल्हा प्रशासनावर वाढत चाललेला प्रशासकीय ताण कमी करण्यासाठी आणि नागरिकांना महसूलविषयक सेवा अधिक वेगाने व पारदर्शक उपलब्ध व्हाव्यात या उद्देशाने अपर जिल्हाधिकारी संवर्गातील 11 नवीन पदाच्या निर्मितीस मंत्रिमंडळ बैठकीत मान्यता देण्यात आली आहे.
या निर्णयामुळे जिल्हास्तरावरील निर्णय प्रक्रिया अधिक वेगवान होणार आहे. प्रलंबित अपील प्रकरणाचा निपटारा लवकरच होणार आहे. नागरिकांना कार्यालयात वारंवार फेऱ्या मारण्याचा त्रास कमी होईल असा शासनाचा विश्वास आहे. विशेषतः भूसंपादन, पुनर्वसन, गावठाण विस्तार आणि अतिक्रमण कारवाई यासारख्या संवेदनशील विषयामध्ये वेळेत निर्णय मिळाल्यास सामाजिक तणाव कमी होण्यास मदत होणार आहे. तर अशा प्रकारे राज्यातील शेतकऱ्यांसाठी हे महत्त्वपूर्ण निर्णय होते. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.